छत्रपती संभाजीनगर गणेश महासंघातर्फे आपण बघतो आहे, माननीय आमदार अतुलजी सावे साहेब यांचा भव्य असा सत्कार सोहळा करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं औक्षण आणि हार टाकून अभिवादन करत आहेत अतुलजी सावे. आपण बघतोय कशा पद्धतीचं आज हा भव्य असा सत्कार सोहळा गणेश महासंघाच्या तर्फे व तसेच छत्रपती संभाजीनगर शिवजयंती उत्सव याचीही कार्यकारिणी आज पार पडणार आहे. तत्पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीचं नियोजनही करण्यात आलं आहे. म्हणजे छत्रपती शिवरायांच्या आरतीसाठी जोरदार असा हा जयघोष, शिवरायांची आरती होत आहे. माननीय आमदार अतुलजी सावे, बबन डिडोरे पाटील, श्रीजी बोराळकर यांच्यासह पदाधिकारी आपण बघतोय कशा पद्धतीची ही आरती माझ्या राजाची छत्रपती शिवरायांची होत आहे. या कार्यक्रमाला काय काय घडलं आहे, कोणाकोणाची नियुक्ती छत्रपती संभाजीनगर शिवजयंती उत्सवात झालेली आहे ते आपण बघणारच आहोत आणि कोण कोण या सहभागी झालेला आहे तेही बघणार आहोत. काय सांगितलं आहे बघूया.
संस्थापक अध्यक्ष बबनराजे.
भव्य असा सत्कार माननीय आमदार अतुलजी सावे यांचा होत आहे. बबन पाटील यांच्या हस्ते हा सत्कार होत आहे.
यानंतर साहेबरावजी भोसले यांना विनंती करतो की आपण आदरणीय उद्योजक श्रीकांतजी शेळके साहेब यांचं स्वागत करायचं. त्याप्रमाणे अशोकजी पगार.
राजकीय पक्षाचे कार्यकर्ते साहेब, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी काम केलं त्यांची इच्छा होती का ज्यापासून निकाल लागला त्या काटे की टक्कर होते ना, तर ते सगळ्या लोक साहेबांचं स्वागत कधी करत. दोन तीन वेळेस साहेबाकडे गेलो मी, साहेब तारीख, अरे बाबा थांब थोडं, अरे थोडं थांब. पण बघा योगा योगा लागतो झाला. आपलं गणेश महासंघातर्फे साहेबांचं स्वागत आज विशेष म्हणजे काय, आज गणेश चतुर्थी, ते भाग्यवान आहे साहेब आपण, काय तो योग लागतो म्हणून तारीख म्हणजे एक तारीख काय आहे, तर हे स्वागत झाले आणि त्यानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची नवीन कार्यकर्त्याची निवड ती पण आजच ठरली. बोलण्यासारखं खूप आहे साहेब, पण मी शॉर्टकटमध्ये बोलतो. सर्वप्रथम मुख्यमंत्री श्री अतुल मोरेश्वर सावे साहेब यांना आपल्याला वेळ
सावे साहेबांनी आणलं आणि त्यांची पत्रकार परिषद कैलास ग्रँड हॉटेलमध्ये घेतली. मला 12 वाजेपर्यंत कळू दिलं नाही की ते सँक्शन झालं म्हणून. मला बोलावलं महापौर म्हणून, नुसतं या तुम्ही बसा, बाकी काही बोलायचं नाही, मी जे म्हणत ते ऐका. आणि बघतो तर एकदम ते सँक्शनचं पत्र आणि शहरवासियांना एक सुखद धक्का तेव्हा मिळाला. आणि मला वाटतं 1600 ते 1700 कोटी रुपयाचं मंजुरीचं ते पत्र होतं, 1680 कोटी रुपयाचं ते पत्र होतं. आणि मला वाटतं ही किमया फक्त अतुल सावे साहेब करू शकतात, त्यांनी ते करून दाखवलं.
आज कुठलाही भेदभाव नाही. या ठिकाणी बबनरावांनी उल्लेख केला, भारत पाकिस्तान क्रिकेट मॅच सारखा हा तो प्रसंग होता. सगळ्यांना वाटत होतं, प्रत्येकाचे हृदयाचे ठोके वाढत होते, काउंटिंग चालू होती. पण म्हटलं, यार सावेसाहेब तिथे आहेत का, मला बोलायचं आहे. ते म्हणे ते दूर आहे, मी त्यांच्यापासून बराच दूर आहे. म्हटलं बोलता येईल का? हो म्हणे, ते असंच खेळत उभे आहेत म्हणे, फक्त सगळ्यांशी चर्चा करतायत, मस्त इकडे तिकडे फिरतायत. म्हणून त्यांना टेन्शन नाही का? बिलकुल टेन्शन नाही. त्यांना कॉन्फिडन्स होतं, मीच निवडून येईल आणि मीच या
बुवायचं काम नेहमीप्रमाणे बबनरावनी केलं, त्यामुळे बबनरावचं सर्वात प्रथम मी अभिनंदन करतो, कौतुक करतो. सावेसाहेबांच्या बाबतीत जे नंदुभाऊंनी सांगितलं तशाच भावना माझ्या आहेत. मी पण माननीय सावे काकांबरोबर काम करायची संधी मला भेटली, मी पण स्वतःला नशीबवान समजतो. टाइम पंक्च्युअल काका. माझ्या एका शॉपचं उद्घाटन होतं, छोटीशी शॉप होती, झेरॉक्स ट्रॅव्हल्स अमकं टमकं. सावे काकांनी मला वेळ दिली होती 10 वाजताची. 9 वाजून 55 मिनिटांनी सावे काका तिथं हजर होते. माझं तेव्हा बॅनर लावणं चालू होतं. सांगायचा उद्देश हा की एका शिस्तीत, एका विचाराने, एका ध्येयाने, एका तत्वाने सावे काकांसारख्या नेत्यांच्या तालमीत त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मला असेल, नंदुभाऊला असेल, भेटली. अतुलजींचा तर प्रश्नच नाही, ते त्याच घरात वाढले, त्यामुळे ते संस्कार नैसर्गिकरित्या त्यांच्यावर आले. त्यामुळं मी अनेक नेत्यांचं पाहतो, त्यांना ह्याच्यात मोठेपणा वाटतो की मी उशिरा चाललोय, 2 तास उशिरा, 3 तास उशिरा. पण सावे साहेबांचं एक कौतुक करायला पाहिजे, नेता जरी एवढा मोठा असला तर आजही ग्राउंडवर आहे, मातीत आहे, रस्त्यावर उभा आहे आणि वेळ पाळणार आहे. जो वेळ पाळतो त्याचीच कदर वेळ करते. अन्यथा आपण अनेक नेते पाहिले, मला वाहन फुलं व्हा, सावे साहेब त्यातले नाही. राजकारणात ठीक आहे, त्यांचे माझे वैचारिक मतभेद असू शकतील, पण आजपर्यंत मागच्या 30 वर्षापासून त्यांचं आणि माझं जो जिव्हाळा आहे, कौटुंबिक सौख्य आहे, ते कायम अबाधित आहे आणि ते भविष्यात पण राहील.
दामले साहेब, श्री गणेश महासंघ हा नेहमीच सर्वपक्षीय बबनरावजींनी नवीन औरंगाबादमध्ये त्यांनी गणेश महासंघ स्थापन केला. दरवर्षी व्यवस्थित कार्यक्रम आणि या महासंघाच्या माध्यमातून नेहमीच त्यांनी कार्यक्रम घ्यायचा प्रयत्न केला. तिकडे काही भजनी मंडळ कीर्तन करत असतात, बरोबर ना गीते साहेब?
आणि आपली हिंदू संस्कृती जिवंत ठेवण्याकरता त्यांच्या माध्यमातून प्रयत्न होत असतो. आणि आजच्या या सत्कार प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो की तुम्ही सगळे मंडळी मला 14 मध्ये आशीर्वाद दिला, तुम्ही 19 मध्ये आशीर्वाद दिला आणि 24 मध्ये पण आशीर्वाद दिला, म्हणूनच एक हिंदू आमदार म्हणून मी निवडून आलो. संजय वाडे साहेब, एका हिरव्या सापाला 10 दिवस हैदराबादचे 2-2 पार्सल इथे मुक्कामी होते, पण तुम्ही सगळी मंडळी माझ्या पाठीमागे एवढ्या खंबीरपणे उभे होता की त्या हिरव्या सापाला आपण यावेळेस ते हैदराबादचं पार्सल होतं रमेशजी, त्या या शहराचा विकास झाला पाहिजे हा माझा उद्दिष्ट आहे. मी एक व्यावसायिक आहे. व्यवसाय करत असताना मला वाटतं की या शहरामध्ये विकास झाला. माझ्या माध्यमातून मी देवेंद्रजींच्या पाठलाग करून आज अथर इंडिया असेल, टोयोटा किर्लोस्कर असेल, JSW असेल, अशा 3 मोठ्या कंपन्या आणून जवळजवळ 52,000 कोटीचा उद्योग या शहरामध्ये आणलेला आहे. आणि मोस्ट प्रॉबेबली पुढच्या महिन्यात बबनराव देवेंद्रजींनी मला परमिशन दिली तर मी बाहेरची अजून एक मोठी कंपनी 1 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट करणारी कंपनी या महाराष्ट्रामध्ये या छत्रपती संभाजीनगरमध्ये आणायचं. ह्याच्या मागचा उद्देश एकच आहे की हे शहर वाढलं पाहिजे. आम्ही लहानाचे मोठे या शहरात झालो, बॉर्न अँड बॉटअप इकडेच आहोत. हे शहर वाढलं पाहिजे, या भागातील युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. आज या दोन कंपन्यांच्या माध्यमातून जवळजवळ पहिल्या टप्प्यात 16,000 आणि दुसऱ्या टप्प्यात 20,000 असं 35 ते 36,000 युवकांना नोकरी उपलब्ध होणार आहे. असे अनेक उपक्रम या शहराच्या विकासासाठी आम्ही करत असतो. पाण्याच्या योजनेचा उल्लेख केला बबनरावजी, मागच्याच आठवड्यामध्ये देवेंद्र देवसला जायच्या अगोदर शेळके साहेब देवेंद्रजींनी मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये MJP, national highway आणि महापालिकेचे सगळे अधिकारी होते आणि पुढच्या 3 महिन्यात 100 दिवसाचं जसं आम्हाला सगळ्या मंत्र्यांना एक टार्गेट दिलेलं आहे, तसं त्यांना बी टार्गेट दिलं की काही करून पुढच्या 3 महिन्यात योजना सुरू झाली पाहिजे. छत्रपती संभाजीनगरच्या माझ्या माता भगिनींचा पाण्याचा प्रश्न हा मिटला पाहिजे. असे अनेक आम्ही उपक्रम घेतोय.
आणि या शहराचा विकास करणं, तुम्ही सगळ्यांनी मला जो आशीर्वाद दिला, मी नक्कीच तुम्हाला शब्द देतो. आज इकडे तुम्ही गणरायाच्या जयंतीच्या दिवशी बबनराव तुम्ही माझा सत्कार केला, तुमचा खरोखर खूप खूप आभारी आहे. मी गणेश भक्त आहे. मी दर मंगळवारी गणपतीच्या मंदिरात जात असतो. मुंबईत असलो तर सिद्धिविनायकला जातो, नसलो तिकडे जिकडे असेल तिकडे जातो, पण मंगळवारी, शनिवारी हनुमान जयंतीला. आत्ता चालू हनुमान मंदिरात शनिवारी. आणि आज आपल्या या शहरामध्ये पण आपली हिंदू संस्कृती जिवंत राहिली पाहिजे. आपली जी भारतीय पारंपरिक जे आहेत त्या सगळ्या परंपरा चालल्या पाहिजे. शिवजयंती असो, दसऱ्याचा उत्सव असो, गणेश जयंती असो, नवरात्र असो, या सगळ्या आपल्याला सुरळीत आणि शांततेत साजऱ्या करायच्या आहेत. आणि ही व्यासपीठावरची सगळी मंडळी आपण एकत्र मिळून सगळं काम करतो. अनिलभाई इकडे आहेत, माझे मित्र आहेत, ते वेगळ्या पक्षात असतील, पण आम्ही एक महिना, बरोबर ना, एक महिना आपण लढतोय. बाकी 59 महिने आम्ही विकासाची कामं करतो. ते माझ्याकडे कामं घेऊन येतात, मी त्यांची कामं करतो. वैद्य साहेब तर माझे मित्रच आहेत, आता नाही म्हणजे पूर्वीपासून. जरी पक्ष आमचा वेगळा असला, पक्षाचा संबंध नाही, पण विकासाची कामं. आता त्यांनी मला दोन कामं सांगितली. नक्कीच साहेब, सावरकर साहेबींचा जो आहे, मी फक्त एवढीच विनंती करीन की एक जागा शोधा, बाकी 10 कोटीचा निधी आणायची जबाबदारी माझी. 10 कोटीचा निधी तुम्हाला पुढच्या 2 महिन्यात आणून देईल. बस. कसं मी मंत्री आहे, कॅबिनेट आहे, आणि सध्या जरा चलती माझी. सुनीलजीने सांगितलं तसं देवेंद्रजींना मी कुठली विनंती केली तर तुम्ही बघितलं असेल, आता माझ्या मतदारसंघामध्ये जवळजवळ 95% रस्ते, ड्रेनेज, लाईटची कामं झाली, उरली असतील ती पण माझ्याकडे आजही अजूनही म्हणजे सांगायला मला आनंद होतो. ही सगळी कामं केल्यावर आजही जवळजवळ 12 ते 13 कोटी रुपये निधी माझ्याकडे बॅलन्स आहे. आमचा नांदेडकर आलाय का नाही आला होता आतापर्यंत, मागच्या कार्यक्रमापर्यंत होता, पण जवळजवळ या गणेश महासंघाच्या कार्यालयाच्या ठिकाणी यांनी कार्यालयाची मागणी केली. बबनराव, कसं ती मी सरकारी याच्यातून करू शकणार नाही, हे करू शकतो, पण तुम्ही जागा आयडेंटिफाय करा एखादी, मी माझ्या आमदार निधीतून त्याला पैसे देईल किंवा वैयक्तिक माझ्या CSR फंडमधून कंपनीच्या तुम्हाला पैसे देऊन ते आपण महासंघाचं एक कार्यालय बनवू. दुसरं कारण.
पुढे अजून आपले विशाल आहे, नवीन पिढी येईल. आता अध्यक्ष आपण युवा केलेला आहे मोरेजींना, त्या मोरेजींचा आपण आमचे गणेश मोरे होतेच मागच्या वेळेस, परंतु आता अशी सगळी मंडळी युवा पिढी आहे आणि नक्कीच पुढच्या काळामध्ये त्यांना पण तिकडे बसून फक्त रात्रीचं तिकडे काही कार्यक्रम चालू होते ना, नाही तर अडचण होते. आमच्या खडकेश्वरला मंडळ होतं, मी कृष्णा पाटील बनगावकर, सुहास जास्त, ते आम्ही सगळे 10 वर्ष लय आम्ही चालवलं. नंतर काय झालं, काही नवीन मंडळी आली आणि ते रोज रात्री माझ्या वडिलांनी सांगितलं, आमचं थिएटर तसं बंद लावायचं. माझ्या वडिलांनी एक दिवशी बघितलं, मला सांगितलं हे बंद. रात्रभर सकाळी 5 वाजता उठले, रात्री उठून गावात गेले, बघितलं की तर मी या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही, मला इकडे अजून 3 ठिकाणी कार्यक्रम आहे, भेट द्यायची आहे.